जे त्यांना मनापासून जे रक्षण करतात ते शहीद होतात आणि संविधानाचं जे अवमान करतात ते आज सुरक्षित बसलेले आहेत. हे कळायला पाहिजे कुठतरी. आणि राज्य शासनाला माझं सांगणं आहे, संदेश आहे, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये एवढे आंदोलने निदर्शने होत आहेत, शांततेने बंद होत आहेत, हे शांततेने आज होत आहेत. जर सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटला नाही तर या ठिकाणी सांगतो, पोलीस प्रशासनाला देखील सांगतो, आज शांततेने भोकर बंद झालेला आहे. आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत, त्या आरोपीला जर पोलीस प्रशासन जे आरोपी आहेत पोलीस कोठडीमध्ये त्यांना मारण्यात येते, नंतर पोलीस प्रशासनावर जर तिथं कुठे गुन्हे जर दाखल झाले नसतील आणि पोलीस प्रशासनावर जर कारवाई झाली नसेल तर भीम टायगर सेनेच्या वतीने तीव्र आंदोलने, तीव्र निदर्शने, मग आर नाही तर पार. भोकर आज शांततेत आहे. भोकरचा भोकरच नाही, महाराष्ट्राची शांतता बिघडू नका. राज्य शासनाने जे योग्य पावले उचलणे गरजेचं आहे. जो आमचा अमर शहीद आहे त्यांना न्याय दिला पाहिजे. आता ज्येष्ठांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास लाखाचं त्यांना पन्नास लाखाची रक्कम देण्यात यावी कुटुंबाला व शासकीय सेवेत सामावून घेतलं पाहिजे, हे आमच्या मागण्या आहेत. व दोषी पोलीस प्रशासनावर कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं आता फार मोठं आहे, पण मी भोकरचं सांगतो, इथलं वातावरण शंभर टक्के चिघळेल एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.